श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि उद्या आहे रामनवमी. तर तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी नवमीला रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर यंदा म्हणजेच 2024मध्ये जी रामनवमी आहे तर ती आपल्याला सर्वांना बुधवारी म्हणजेच उद्या खूप मोठ्या उत्साहात साजरी करायची आहे. चैत्र मासाच्या नवमीला भगवान विष्णूंनी मानवरूपात रामाचा अवतार घेतला होता असं सांगितलं जातं आणि त्यानंतरच आपण रामनवमी जी आहे तर ती प्रभू श्री रामचंद्रांची आपण आपल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये आपण साजरी करत असतो. मोठ्या उत्साहात साजरी केली जाणारी ही जी चैत्र नवरात्री आहे तर ती वाल्मिक रामायणानुसार भगवान रामांचा जन्म हा कर्क राशीत दुपारी 12 वाजता झाला होता. अशा स्थितीत श्रीराम जन्मोत्सव अभिजित मुहूर्तावर साजरा करणं शुभ असतं. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीचा दिवस हा पवित्र दिवसांपैकी एक मानला जातो. यावेळी रामनवमीला अत्यंत दुर्मिळ आणि विशेष योग घडत आहेत. यावर्षी रामनवमीचा सण खूप शुभ असणार आहे, कारण या दिवशी गजकेसरी योग तयार होत आहे, जो श्रीरामांच्या कुंडलीतही होता. यामुळे रामनवमीच्या दिवशी अनेक शुभयोग बनत असले हा दिवस अत्यंत फलदायी मानला जात आहे. आता रामनवमीला पूजेचा शुभ मुहूर्त त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर नवमी तिथीची जी हे सुरुवात आहे तर ती 16 एप्रिलला दुपारी 1:23 सुरू होणार आहे. म्हणजेच कधी तर आज म्हणजेच मंगळवारी नवमी तिथीची सुरुवात झालेली आहे. नवमी तिथीची जी समाप्ती आहे तर ती बुधवारी 3:14 होणार आहे. तर जो नवमी तिथीचा सर्वात मध्यम पूजेचा जो मुहूर्त आहे तर तो सकाळी 11:10 ते दुपारी 1:43 असणार आहे. तर हा जो कालावधी आहे 2 तास 23 मिनिटांचा हा सर्वोत्तम कालावधी मानला जात आहे. रामनवमीची पूजाविधी कशा पद्धतीने आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठायचे, आंघोळ करायचे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. घरातील मंदिरात दिवा लावायचा आहे. देवी देवतांना आंघोळ घालून त्यांना स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर भगवान रामाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर तुळशीची पानं आणि फुलं अर्पण करायचे आहेत. तसेच देवाला फळ अर्पण करायचं आहे. तर जर तुम्ही उपवास करू शकत असाल तर या दिवशी उपवासही तुम्ही करू शकता. आपल्या इच्छेनुसार पुण्य पूर्ण वस्तू देवाला अर्पण करायच्या आहेत. या शुभ दिवशी प्रभू श्रीरामांची आरतीसुद्धा आपल्याला करायची असते. तुम्ही रामचरित्र मानस, रामायण, श्रीरामस्तुती आणि रामरक्षा स्तोत्र यांचा पाठसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. भगवंताचा नामजप रामनवमीच्या दिवशी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, सिया राम जय सिया राम या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. रामनामाचा जप करण्याचा काही विशेष नियम नाही. तुम्ही कुठेही कधीही रामनामाचा जप करू शकता. जो व्यक्ती रोज रामनामाचा जप करतो त्याच्या कुंडलीतील सर्व दोष, ग्रहमान, सर्व जे काही वाईट ग्रह त्याला त्रास देत आहेत तर ते सर्व दूर होत असतात. रामनवमी हा सण सत्य आणि धार्मिकतेचे प्रतीक मानला जाणारा भगवान रामाच्या जन्माचे स्मरण करतो. त्याच्या धर्म, चांगले आचरण आणि सद्गुणांसाठी त्याचे कौतुक केले जाते. हा सण भगवान रामाचा काळ आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करत असतो. तर अशी एक रामनवमीचं जे महत्त्व आहे तर ते थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. रामनवमीच्या दिवशी तुम्हाला म्हणजेच उद्या एक विड्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. विड्याचं जे पान असतं तर ते 33 कोटी देवी देवतांची साक्ष आपल्याला देत असतं. विड्याचं पान आपण प्रत्येक ठिकाणी पूजेमध्ये वापरत असतो हे सर्वांनाच माहीत आहे. तर याच विड्याच्या पानाचा उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरावरती श्रीरामांची भरभरून कृपा व्हावी, आपल्या जीवनाचं सोनं व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या समस्या येऊ नये. आपण जो काही व्यापार करत आहोत, व्यवसाय करत आहोत, नोकरी आहे, शेती आहे, जे कोणतं काम तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम पूर्णत्वास जावं यासाठी तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. या उपायासाठी तुम्हाला एक विड्याचं पान लागणार आहे. आता उद्या जर तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची पूजा घरामध्ये करणार असाल तर विड्याचं पान हे आपण आणतच असणार आहोत घरामध्ये, पण जर नाही करणार तरीही तुम्हाला एक उद्या विड्याचं पान घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. हे आणलं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या विड्याच्या पानावरती 11 लवंग, 11 वेलची आणि यथाशक्ती दक्षिणा, तुम्हाला जेवढी दक्षिणा जमेल तेवढी दक्षिणा ठेवायची आहे. आणि याचा एक विडा तयार करायचा आहे. विड्याच्या पानाचा विडा कसा तयार करायचा सर्वांनाच माहीत आहे. थोड्याशे जे पान आहे तर ते त्या लवंगावरती आणि वेलचीवरती तुम्हाला पालथं घालायचं आहे आणि याचा विडा तयार करायचा आहे. विडा तयार झाला की त्यानंतर एक तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, थोडासा शेंदूर घ्यायचा आहे आणि शक्य असेल तर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे तर तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. तुम्ही म्हणाल की आता उद्या रामनवमी आहे, मग हनुमानाच्या मंदिरामध्ये का? तर तुम्हाला माहीत आहे हनुमान हे प्रभू श्री रामचंद्रांचे किती मोठे भक्त होते. हनुमानाची जी काही इच्छा असेल ती इच्छा प्रभू श्री रामचंद्र हे नक्कीच पूर्ण करत असतात. त्यामुळे आपली इच्छा ज्या वेळेस आपण हनुमानापर्यंत पोहोचवतो त्यावेळेस ती प्रभू श्री रामचंद्रांपर्यंत खूप लवकर पोहोचली जाते. तर त्यासाठीच तुम्हाला काय करायचं आहे, हे जे विड्याचं पान, एक छान तुपाचा दिवा आणि नारळ जे आहे तर ते घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेलं की त्यानंतर हे जे विड्याचं पान आहे तर ते हातामध्ये धरायचं आणि जो दिवा आहे तो दिवा तिथे अगोदर प्रज्वलित करायचा. विड्याचं पान हे हातात धरायचं आणि जे नारळ आहे तर ते नारळसुद्धा तुम्हाला हातामध्ये धरायचं आहे आणि तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं, तुमचं नाव आणि गोत्र सांगून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे विड्याचं पान आणि जे नारळ आहे तर ते तुम्हाला हनुमानाच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण केलं की त्यानंतर हनुमानाचा जो उलटा पाय असतो बघा, तर त्या उलट्या पायाचा थोडासा सिंदूर तुम्हाला काढायचा आहे आणि तो काढून तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचा आहे. घरी आलं की तुमचा जो मुख्य दरवाजा आहे बघा, मुख्य दरवाजावरती तुम्हाला त्याने स्वास्तिक काढायचं आहे. तुमचा व्यापार व्यवसाय एखादं दुकान असेल तर त्या दुकानाच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या सिंदूरने स्वास्तिक काढायचं आहे आणि तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या नोकरीच्या प्रगतीसाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. घरासाठी करत असाल, नोकरीसाठी करत असाल तर तुम्ही घराच्या तिथेच म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा असतो तर तिथे तुम्हाला हे जे सिंदूरने स्वास्तिक आहे तर ते काढायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि हा उपाय आवर्जून करा. खूप छान आणि खूप प्रभावी आहे, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.